रायगड जिल्ह्यातील पर्यटनक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीवर्धन गावची ग्रामदेवता असलेली आई सोमजाई देवी रथात विराजमान झाल्याचं दृश्य विलोभनीय आहे. निमित्त होते आई सोमजाई देवीचा रथोत्सव. श्रीवर्धन वासियांसाठी पर्वणी समजली जाते. अन्य मंदिराप्रमाणे श्री सोमजाई मंदिरात देवीची मूर्ती नसून शून्य पूर्णांक पंधरा मीटर चौरसाकृत चांदीच्या पेटीत एका सुपारीच्या आकाराएवढ्या निळसर रंगाच्या शाळीग्राम आहे. या शाळीग्राम रूपी वास्तव्य असलेल्या सोमजाई देवीचा काही ठराविक सणासुदीला साज चढवला जातो. इतर वेळेस चांदीच्या पेटीवर छान छोटासा नंदी, त्यावर चांदीची छत्री व त्यावर वासुकी सिंहासनाच्या मध्यभागी ठेवलेले असते. शिव, भवानी, नंदी व वासुकी या चार शक्ती मिळून एक असलेले सोमजाई देवीचं स्थान श्रीवर्धनमधील भाविकांचं श्रद्धास्थान आहे. वर्षातून एकदा रथोत्सव निमित्ताने आई सोमजा देवीचा चढणारा साज व मुखदर्शन घेण्यासाठी भाविक रात्री बारा वाजता मोठ्या प्रमाणात गर्दी करतात.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.